त्याला त्याला टुलीला म्हणा ये इकडे.
त्याला याला कामाला पडल्यात बाबा, एडिटिंगची कामाला पडल्या तरी टाइम भेटत नाही.
हा
क्लास.
हा, आपण टाइमपास.
माझं हेल्मेट राहिले त्याच्याकडे, ते ते अजून राहिले.
कधी आपण गेलतो तेव्हा परत गेलतो.
त्याने केली ना ती लॉन्च केली की वेब सिरीज ती उंडावळी,
हा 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 तवा तवा कुठं आपण
बघितली नाही का तो? तेव्हाच हेल्मेट घेऊन गेलतो मी, विसरून आलो.
हा तिकडे ठेवलं होतं ते काढून ठेवलं होतं.
इकडल्या जांभळी काही चढायचं. हा
Soft strums of the warm acoustic guitar
हम्म गाडी
माणसं दिसायला काय.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze,
पाणी
creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
ये चालत तिकडे, टप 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 केलं ऍक्शन मध्ये चाललंय काय? ये ना चालत तिकडे. काय माणूस आहे.
The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
धर तू धर, रक्तात मारा व्यवस्थित धर, सरळ धर घे हातात. मागची मंडळी आता मग
करू का बंद?
भेटलं का नाही काय मास? हा
लगेच नाही मासे बाबा अजून पहिलंच पाणी
सोपं आहे एवढ्या पाण्यामध्ये सापडणं.
Let the music guide you into an untouched paradise
एक चिंगड्या normal हा पहिल्या पाणी सापडत उतरला. अरे आता थोडी आता पाण्यामध्ये गेलं किती स्पीड मध्ये आता नाही ते मध्ये काय कोण पोते काय रे ते डोकं दिसते.
where stress dissolves like footprints in the sand.
हा घुसले कोणतरी. पाणी सोपं आहे पुढं
माग
गेलं ते बघ अख्खा फुलबारला आहे एक दोनशे बकरा असतील.
कुठं मासा
मला आता इकडे पाण्यामुळे पाणी चाललंय थोडं. कॅमेरा हल्लो नको मस्त बकरं बिकरं हे अडीचशे
बकरा दिसतोय रे बकरा एकच
येऊ एक नंबर येऊ भेटा तेवढी बकरं. अरे वेळ का मल्हार, चला जाऊ द्या बाळू मामाचे बकर.
लई जे आता
कसला किती लोट आहे बाबा, किती ग्रुपचे बकर आहेत, किती बकर किती आहेत, बकर किती असतील? आणि माग दीडशे आणि ती माग दीडशे आयला दोन तीनशे बडीशे तर असतील.
अजून वर एक आहे बघ वर नाही परत.
काय खरं नाही हो.
थोडं पाणी दाखव इकडं.
अरे चाळीस हजाराचं बा ते पंधरा पंधरा
कसला माल आहे बघ ना, कोटीचा माल असेल का?
पंधरा हजारच पकड एकाच एकाच पंधरा हजार पकड.
हा एकाचा पंधरा हजार, दहा हजार, दीड लाख.
मग कोट कोट रुपयात माल आहे त्यांच्याकडे.
चला परत कोटीचा माल असेल, कोटीचा, कोटीच्या वर.
आबा बोला की.
नीट धर कॅमेरा.
नाही नाही का हो, नारायणाला खाली पाठवायचंय का?
आम्ही डोलके रे डोलके रे डोलके रे दर्याचा राजा.
बर बर मी सांगतो मंडळीला. ते वर रूम रूम वरती आहे काय?
रे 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 रे.
नाही नाही नारायण शेटवर रूम वरती आहे का?
चला
बर लावतो मंडळीला मी बघायला लावतो, तिला सांगतो खाली पाठवून दे बघ.
चला. तर जीवात जीव गटमळ, कितीच वाटते बळ, तुझ्या तोंडाला
चालेल चालेल चालेल. हा कोरेगावला चाललो होतो मी, निघालोय माघारी.
बघून दुश्मन जळ.
हा
अरे वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
हा
चला पाहुणे.
काय त्याचा पत्ताच नाही. हा तुम्ही लावा तुम्ही लावा.
हा बकर दिसत, बकर पाडू नका रे बाबा याला कल्याण.
काय फोटो बिटो
ये चालत चल इकडे, टप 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 केस ऍक्शन मध्ये झालाय काय? ये ना चालत इकडे. अरे काय माणूस आहे, क्या मौसम लाया है, क्या मौसम लाया है दिल के नजारे. ठीक आहे, चालू जलपर्णीचा. हा या दिल है पानी पानी पानी, किस्मत सोनी सोनी हो जाओ. सप्तक नाही गाणं नुसतं दिल पाणी पाणी. असा है नजारा, नजारा है नजारा. धानोरचा डॅम तर मस्त त्या गावच्या डॅम वरती आलोय धानोरे. बघा पाण्याचा प्रवाह, नदी, भीमा नदी शो जबरदस्त पाणी ना.
काय ते पाणी
अरे मच्छी संपली आहे का? मच्छीवाले गेले तिकडे मच्छी बघा आता काय मच्छी खाते काय. कसले खतरनाक पाण्याचा प्रवाह.
जबरदस्त, एकदम जबरदस्त आहे पाणी.